नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो जे आहे भरपूर मला मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आल्या होत्या, जेव्हा आचारसंहिता चालू होती, आचारसंहितामध्ये जे आहे लेबर कार्ड म्हणजेच जे आहे आपल्याला इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळमध्ये जे आहे आपल्याला नोंदणी करण्यासाठी बंद झालं होतं. बंद झाल्यानंतर नंतर चालू कधी होईल हे भरपूर जण विचारत होते. आचारसंहिता आता संपलेले आहे, तर आता पण चालू झाले का नाही ते पण भरपूर बांधकाम कामगाराला माहिती नाही आहे. आपण त्याविषयी एक माहिती घेणार आहोत आणि जे आहे आपल्याला सेफ्टी किट आणि भांड्याची किट ही कधी भेटते हे पण आपल्याला या व्हिडिओच्या दरम्यान माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो आता आपल्या आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करायचं आणि ऑलवर सिलेक्ट करा, जेणेकरून मी बांधकाम कामगार योजना असेल किंवा इतर भरपूर साऱ्या योजनांविषयी मी माहिती आपल्या चॅनलद्वारे देत असतो. त्याकरता सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि व्हिडिओ आवडला तरच लाईक द्या मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो जे आहे इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळमध्ये आपल्याला नोंदणी करायची असेल आता किंवा अगोदर नोंदणी झालेली असेल, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला नसेल, पेंडिंगमध्ये असेल किंवा त्रुटीमध्ये असेल, तर काही आता प्रश्न भरपूर जणांचे, आता काही जणांना नवीन नोंदण्या करायच्यात, काही जणांना काही जणांचे फॉर्म त्रुटीमध्ये आलेले आहेत, काही जणांचे फॉर्म पेंडिंगमध्ये आहेत, तर मग यांनी काय करावं? आणि ज्याचे अप्रूव्ह झाले तर त्याला भांडी आणि सेफ्टी किट भेटली नाही, म्हणजे प्रत्येक कामगाराचा कोणता ना कोणता प्रश्न इथं त्यांच्याकडे उपस्थित आहे. तर आता या जे प्रश्न आहेत त्याचा एक एक उत्तर मी देणार आहे. पहिल्यांदा जे आहे नवीन नोंदणी, आता ही ज्या बांधकाम कामगाराला नवीन नोंदणी करायची आहे त्यांना आता नोंदणी कशी करायची, आता ते सी एस सी सेंटर असेल किंवा आपले सरकार सेवा केंद्र असेल त्यांच्याकडे पहिले नोंदण्या करीत होते ते, परंतु आता नोंदणी करण्यासाठी त्यांच्याकडे गेल्यानंतर ते म्हणतात की आमच्याकडे बंद झालेलं आहे. बंद झाल्यानंतर तुम्हाला आता तालुक्याच्या ठिकाणी जायचं आहे. तालुक्याच्या ठिकाणी जायचं आहे का नाही हे खरं आहे का? तर होय खरं आहे. प्रत्येकी तालुक्याच्या ऑफिसला प्रत्येकी तालुक्याच्या ठिकाणी ऑफिस झालेलं आहे. ऑफिसमध्ये आता आपल्याला नवीन नोंदणी करण्याकरता किंवा रिन्युअल करण्यासाठी म्हणजे एक वर्ष त्याची जी आहे व्हॅलिडिटी असते, एक वर्ष संपल्यानंतर आपल्याला रिन्यू करावं लागतं. तर रिन्यू करण्यासाठी आपल्याला तालुक्याच्या ठिकाणी जायचं आहे. आता रिन्यू आणि नवीनसाठी डॉक्युमेंट काय लागणार आहेत, तर डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे पहिलं एक जे महत्त्वाचं आपल्याला कामी येणार आहे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र. आता हे प्रमाणपत्र कशा प्रकारे मिळवायचं याविषयी तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर आपला चॅनलवर लगेच व्हिडिओ येणार आहे. आणि मित्रांनो नव्वद दिवसाचं प्रमाणपत्राचं जे आहे नमुना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, ग्रामसेवकाचं दिलेला आहे किंवा तुमच्या नगरपालिकेचा महानगरपालिकेचा असे जे आहेत इतर जे अधिकारी आहेत जे सही देऊ शकतात त्यांचा प्रमाणपत्राची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही ते डाउनलोड करून प्रिंट करून ते घेऊ शकता. नव्वद दिवसाचा प्रमाणपत्र घ्यायचं आहे आपल्याला, आधार कार्डची झेरॉक्स घ्यायची आहे आणि परत एक आपल्याला पासपोर्ट साईजचा एक फोटो घ्यायचा आहे आणि एक चालू मोबाईल नंबर आपल्यासोबत न्यायचा आहे ऑफिसला जाताना. आता हे डॉक्युमेंट घेतल्यानंतर तुम्हाला ऑफिसवर गेल्यानंतर मित्रांनो तिथं तुमचा थंब घेतला जाईल, तुमचा फोटो घेतला जाईल, तुमचा ओ टी पी घेतला जाईल आणि तुमची जी आहे रजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तिथून तुम्हाला ते कधी अप्रूव्ह होईल त्याचा अजून खुलासा झालेला नाही किंवा तिथून सांगण्यात आलेलं नाही आहे. तर मित्रांनो हे झालं रजिस्ट्रेशन करायचं आणि रिन्युअलचं. आता जे आहेत पेंडिंगमध्ये आहेत त्यांचं काय, आता पेंडिंगमध्ये गेल्यानंतर आपल्या तालुक्याच्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं आपल्याला काही माहिती मिळणार नाही. आता आपल्याला माहिती कुठं मिळणार, आता पेंडिंग आहे तर आता आपल्याला पेंडिंग जर असेल तुमचं तर तुमच्या जिल्ह्याच्याच ठिकाणी जे main W F C office आहे तिथंच आपल्याला जावं लागणार आहे, त्रुटी असो किंवा पेंडिंग असो. तर मित्रांनो हे एक आपलं प्रश्नाचे उत्तर तुम्हाला माहिती झाले की आपल्याला जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आहे. नवीन नोंदणी रिन्युअलसाठी आपल्याला जायचं आहे तालुक्याच्या ठिकाणी, त्रुटीमध्ये पेंडिंगमध्ये असेल तर आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आहे. आता हे महत्त्वाचं झालं. आता मेन टॉपिक जे आहे की आता ज्यांचं अप्रूव्ह झाले, अप्रूव्ह झाले परंतु त्यांना आधी सेफ्टी किट भेटली नाही किंवा भांड्याची किट भेटली नाही, किंवा कोणाला सेफ्टी किट भेटली पण भांड्याची किट भेटली नाही, कोणाला भांड्याची किट भेटली पण सेफ्टी किट भेटली नाही, असं भरपूर जे आहे. आता तुम्हाला मेन सांगतो की तुम्ही भांड्याची किट जर घेतली असेल, आता भांड्याची किट जर तुम्ही ऑफिसवरून घेतली असेल तर तुम्हाला माहीत आहे की भांड्याची किट कशा प्रकारे मिळवायची. आणि जर तुम्ही सेफ्टी किट किंवा भांड्याची किट एखाद्या एजंटद्वारे घेतली असेल तर तुम्हाला तोच एजंट पण तुम्हाला पेटी सेफ्टी किट भेटली असेल तर भांड्याची किट तो तोच मिळवून देईल. तुम्हाला जर पाहिजे असेल त्याच्याकडून काही पैसे घेत असतील वगैरे वगैरे तर ते तुम्ही घेऊ शकता, किंवा ऑफिसला जाऊन तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी ऑफिसला जाऊन तिथं पण तुम्ही जे फॉर्म भरून सेफ्टी किट किंवा भाड्याची किट घेऊ शकता जर चालू झालं तर. तर मित्रांनो अशा प्रकारे सेफ्टी किट तुम्ही घेऊ शकता. तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी विचारपूस करा किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी विचारपूस करा, तिथून तुम्हाला सांगण्यात येईल. तालुक्याच्या ठिकाणी सध्या फक्त कामं दोनच चालू आहेत, बाकी तुम्हाला सेफ्टी किटचं आणि भाड्याच्या किटचं विचारायचं असेल तर तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन आपण विचारू शकता. मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.